वादग्रस्त पनाश प्रकरणी बिल्डरसह पालिकेच्या अकरा अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात येणार आहेत. त्यांची विभागीय चौकशी देखील करण्यात येणार आहे.
सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत वादग्रस्त ठरलेल्या पनाश या बहुमजली इमारतीच्या उभारणीतील एकूणच सावळा गोंधळ, पालिका अधिकारी आणि बिल्डरची मिलीभगत तसंच यातील अनेक चुकीच्या गोष्टींवर कडक प्रहार करत IN Solapur News चॅनलनं हे प्रकरण चव्हाट्यावर आणल्यानंतर पालिकेसह शहर परिसरात मोठी खळबळ उडाली. या कथित प्रकरणात गुंतलेल्या अधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले. IN Solapur News चॅनलनं वेळोवेळी आवाज उठवून प्रक्षेपित केलेल्या बातम्यांची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गांभीर्यानं दखल घेतली आहे. या प्रकरणी संबंधित बिल्डरसह पालिकेच्या अकरा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार असून सात दिवसानंतर या सर्वांची विभागीय चौकशी करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. अकरा अधिकाऱ्यांपैकी पाच अधिकारी हे सध्या पालिकेत कार्यरत असून अन्य अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत. वादग्रस्त अशा पनाश इमारतीसंदर्भात पालिका आयुक्तांनी दिलेली माहिती ही अत्यंत धक्कादायक अशी आहे. अनेक वादग्रस्त तसंच चुकीच्या गोष्टींमुळं पालिकेच्या कारवाईच्या भीतीपोटी संबंधित बिल्डरनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली, तेव्हा पालिकेच्या अधिकाऱ्यांनीच बिल्डरला मदत व्हावी आणि सोलापूर महापालिकेचा या केसमध्ये पराभव व्हावा यासाठी न्यायालयात चुकीची माहिती देत तशा पद्धतीनं कागदपत्रही सादर केली. यासाठी दोन बडे अधिकारी हे दोन दिवस मुंबईत ठाण मांडून होते. त्यांनी या प्रकरणी सर्व सूत्र हलवून संबंधित बिल्डर यातून कसा वाचेल याची योग्य ती काळजी घेतली. पनाश प्रकरणी अधिकाऱ्यांचं हे प्रेम आयुक्तांनाही चक्रावून सोडणारं ठरलं आहे. दरम्यान आता सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी नव्यानं योग्य ती कागदपत्र सादर करण्यासंदर्भात कलम चारशे एक्कावन्ननुसार सोलापूर महापालिकेच्या वतीनं विनंती करण्यात आली असून पनाशचा संपूर्ण भांडाफोड करण्यासाठी आणि वादग्रस्त अशा अकरा अधिकारी तसंच बिल्डरवर कारवाई करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून त्या पद्धतीनं फासे आवळण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या वादग्रस्त अशा इमारतीमधील केवळ नऊ मजल्यांनाच वापर परवाना देण्यात आला असून त्यावरील मजल्यांना वापर परवाना नसतानाही अनेक जण या मजल्यांवर राहण्यास आल्यानं या प्रकरणी देखील संबंधित बिल्डरला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे. एकूण सतरा मजल्यांची ही इमारत आहे. या प्रकरणी विभागीय चौकशीअंती दोषी ठरणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत.
त्यामुळं किती अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार, कोणाला तुरुंगवास भोगावा लागणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. पनाशचं हे प्रकरण दिवसेंदिवस अधिक गंभीर आणि गुंतागुंतीचं होत असून संबंधित बिल्डर आणि पालिकेतील अकरा अधिकाऱ्यांनी केलेल्या एकूणच कारनाम्यांचा आता लवकरच पर्दाफाश तसंच पंचनामा होऊन या संदर्भात कठोर कारवाईचं पाऊल उचलण्यात येणार असल्यानं यात गुंतलेल्या अधिकाऱ्यांची झोप उडाली आहे.